ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे Superstar Vlog. आजचा दिवस आहे पाचवा आणि आज आपण थांबणार आहे गोटीगावला. तर गोटीगावचा जो मुक्काम आहे तो इकडनं अठ्ठावीस अठ्ठावीस ते तीस किलोमीटरचा आहे. तर आजचा जो हा प्रवास आहे, स्वर्गसुखाचा प्रवास, तो या ब्लॉगमध्ये आपण कव्हर करूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की करा. भेटूया साई प्रवासामध्ये. ओम साईराम. साईनाथ महाराज की. महाराज की. आपला हा रात्रीचा होल. आता आपण इकडनं निघतोय गोटीगावसाठी. आपल्या बाबांची पालखी आणि आपले बाबा आणि आपले सगळे पदयात्री. अर्धे पदयात्री पुढे गेलेत या रस्त्याने. हा समोरचा रस्ता, याच्याने आपल्याला जायचं आहे. फुल हायवेचा व्ह्यू बघा सकाळ सकाळचा, वाव थोडा भारी आहे. ओम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम, ओम साईराम. आपले बाईक आज बाईकराम झाला खाली, आपला बाईकराम खाली बाईकराम झाला. आपल्या ऍक्टरनी पालखी घेतली आहे. संदीप भाऊ काय बोलणार?
एक एक नंबर, एक नंबर. भावाने पालखी घेतली आणि आमची अशी आणि आमची अशी इच्छा आहे की हा होल्ड टू होल्ड घेऊन जाऊ दे.
हा, ओम साईराम,
पण याला चढू दे बाप्पा.
ओम साईराम. हा फरसान भाऊ ऍक्टर पाय दाबू ना, रात्री मालिश करून देईल मी तर.
पाय दाबणार मी याचे.
आणि याला आयफोन मध्ये फोटो पाहिजे, शंभर फोटो काढून देणार.
नरड पण दाबणार.
हो साईराम, भाऊ साईराम, बोल साईराम. हो साईराम. मारूगा पत्थर फेक के मारूगा. साईराम. आपले संदीप मामा रस्ता सांगताना साईराम.
साईराम.
हो गण्यामा हा राहुल हा चॉकलेट नाही ना?
साईराम.
मंडळी आपण थांबलोय क्षणभर विश्रांतीसाठी. हाच तो बस स्टॉप आहे पाचशा वर्षीचा. इथे जिथे आपल्या मामानी सायकल चालवलेली. हे आपले हे बघा, आपण नाटक कंपनीचे मेन मेंबर हाय राम. वा, हा चुकलाय, जखम चुकलाय. हा हाय राम चाचू.
आगे आगे डायरेक्ट कसारा मिले.
या मामाने आपली पाचवरची या ठिकाणी सायकल चालवलेली. सायकल राम, ओम साईराम.
चल रहा बहुत चिल्ला रहा था, आगे ले आगे आगे.
विश्रांती करून आपण परत निघालोय पुढच्या रस्त्याकडे. आता दुप आपण जाऊ सकाळच्या नाश्त्यासाठी. नाश्ता आता थोड्या वेळात. इकडनं साडेतीन किलोमीटरवर नाश्ता आहे. नाश्ता वगैरे करू आणि मग कसारा चढू. आजचा कसारा घाट चढायचा आहे. पालखी घेऊन चढील कसारा घाट, कसारा घाटाची वळणाची वाट, घाटन देवीची बघू निशान, हात जोडून मी केला प्रणाम, हे निशान घेऊन हाती तुझ्या संगे चाले माझे साथी, हे निशान घेऊन हाती तुझ्या संगे चाले माझे साथी. साई तुझे मी दर्शन घ्यायला पायी चालत शिर्डीला येई, बाबा तुझे मी दर्शन घ्यायला पायी चालत शिर्डीला येई. ओम साईराम.
साईराम.
तर साईराम मंडळी, सांगायचं तात्पर्य असंच एवढंच आहे की जेवढे पण जण ट्रक ड्रायव्हर आहेत किंवा गाडी चालवतात ह्या हायवेला, तर माझी नम्रतेची विनंती आहे की जर तुम्हाला कुठेही साई पालखी दिसेल ना, तर माझी हात जोडून हंबल रिक्वेस्ट आहे की प्लीज गाड्या तुमच्या स्लो करा. पालख्या दिसल्या दिसल्या गाड्या स्लो करा, गाड्या जास्त वेगाने चालवू नका, जेणेकरून तुमच्याही जीवाला नुकसान नको आणि या पदयात्रा जे करतात साईबाबांची त्यांनाही जीवाचे नुकसान नसतो. बस एवढंच सांगायचं होतं. तर प्लीज थोडं हळू चालवा गाडी. ओम साईराम. काही रस्ता बघा किती चांगला आहे, पूर्ण चिखल चिखल आहे. दुप आपण सकाळच्या नाश्त्याच्या होल्डला पोचलो आहे. आपला हा सकाळच्या नाश्त्याचा होळ आहे समोर. तर आता आपण इकडे पोचलो नाश्त्यासाठी आणि रस्ता बघा चिखल, पूर्ण चिखल भरला. पावसा पावसामध्ये हेच आहे. साईराम आले बघा, साईराम, ओम साईराम. चल साईराम आले बघा.
हमने भी तीन साल चढ़ा वो छोड़ दे.
मंडळी या ठिकाणी आता आपला नाश्ता झाला. सकाळचा नाश्ता करून आता आपण चाललोय हा रोड, समोरचा रोड पकडून पुढे दहा किलोमीटरवर आपल्याला कसारा लागणार आहे. कसारा घाटात खूप खूप म्हणजे खूप चांगला व्ह्यू भेटेल आणि पाऊस पण मस्त आहे. तर एन्जॉय करूया आपण पावसाला. सध्या तरी आपण मस्तपैकी रेनकोट घालला आहे. रेनकोट घालून आता सरळ जाऊया रस्त्याला आणि बाबांच्या कृपेदृष्टीने हा कसारा घाट पार करूया. ओम साईराम.
कसाऱ्याच्या स्टार्टिंगला बघा, हा कसाऱ्याचा स्टार्टिंग आहे. आता इकडे आपली आरती वगैरे होणार, आरती वगैरे करू आणि मग पुढच्या प्रवासाला निघू. ओम साईराम. आपले सगळे साईराम इकडे थांबले.
हर हर महादेव.
साईराम.
आपल्या पालखीची कार. साईराम मंडळी, लय पाऊस कसारा घाटामध्ये लय पाऊस. तर आता आपण पोचलोय घाटनदेवी मंदिरमध्ये. घाटनदेवीच्या मंदिरामध्ये प्रति पाठी प्रशांत भाऊ जरा चांगला आहे. बंटी भाऊ आणि प्रशांत भाऊ आलेत आपल्यासोबत. बाकी पाठी कोण नाही, आपण शेवट आहे. तर पाटला देवी घाटनदेवीचं दर्शन घेऊया आणि इकडनं एक किलोमीटर पुढेच आपला दुपारचा होल्ड आहे, तिकडे जेवण वगैरे करूया मस्तपैकी. ओम साईराम. जोरात पाऊस आहे मंडळी, त्यामुळे ओ साईराम, ओ साईराम, आवाज नाही आएगा. ओम साईराम मंडळी. तर घाटनदेवीचं दर्शन घेऊन आता निघाली पालखी दुपारच्या जेवणाच्या होल्डकडे. कसाऱ्यामध्ये थोडा पाऊस लागलाय जोरात, तरी बाबा पालखी घेऊन चाललाय. आणि आपला ॲक्टर बघा, ॲक्टर, ओ ॲक्टर हा बघा, फुल एकदम चष्मा इस्मा दाखव, चष्मा इस्मा दाखव इकडे ते बघ, किती भाऊ चष्म्यावर शेर आहे.
चष्म्यावर शेर बनलाय भाई.
या पुढे येऊन दाखवतो.
शेर आहे.
साईराम भोले बाबा इकडे टॅटू मध्ये. साईराम. आपण पोहोचलो आपल्या दुपारच्या जेवणाच्या होल्डला. त्या ठिकाणी आपल्या दुपारच्या जेवणाचा होल्ड आहे आतमध्ये खाली. तर जाऊया, जेवण करूया आणि निघूया संध्याकाळच्या होल्डला, जो आहे गोटी गावात. थोडं लांब आहे, वेळ होईल, जाऊ. ओम साईराम. तर साईराम मंडळी, आता आपण दुपारचं जेवण केलेलं आहे. तर आता आपण निघतोय संध्याकाळच्या होल्डसाठी, पण लेट खूप झाला आहे. ॲक्च्युली कसाऱ्यामध्ये चढताना खूप लेट होतो, त्यामुळे आता ह्या होल्डला पोचायला इकडनं हा होल्ड संध्याकाळचा जो होल्ड आहे तो बारा किलोमीटरचा आहे. आपण चाललोय बारा किलोमीटर लांब. तर तिकडे जाऊन घेऊ भजनाचा आनंद आणि आरती माहितीच आहे तुम्हाला, बाकी सगळं भजनाचं जंगली साईलीला. तर भेटूया रात्रीच्या होल्डला. ओम साईराम.
बघा, हा रस्ता खूप त्रास देतो, खूप बेकार रस्ता आहे. इकडनं पण चालायला जागा नाही आणि वरतून चालायला हे चिखल आहे, पूर्णपणे चिखल. त्या चिखलात पाय स्लिप होत आहे, त्याच्यामुळे स्पीड स्लो झाली आहे आणि पाय भरतील. पाय भरले की लय दुखतात, लय दुखतात. बघा रस्ता बघा, पुढे साईराम कसे चालतंय, सगळे साईराम चालतात आपले. लय घाण रस्ता आहे. ओ साईराम. रात्रीच्या होल्डला आणि अने पाय धुतोय अने अने साईराम. आता पोहोचलो रात्रीच्या होल्डला. हा आहे आपला रात्रीचा होल्ड या ठिकाणी. आणि या ठिकाणी दोन पालखी आहेत, एक पालखी आणि आपली दुसरी पालखी, दोन पालख्या या ठिकाणी आहेत. तर आता आपण बाबांना नैवेद्य दाखवू, आरती करू आणि मग भजनाला बसू. ओम साईराम. जल्दी कर. आपली मंडळी बसली आहे. साईराम. आज मला सोडून तुम्ही लोक पुढे आले ना, रा रस्त्यामध्ये जरा रस्ता खराब होता म्हणून आपल्याला जमलं नाही.
बरोबर सगळे आले. लेट झाला लय.
आपला भाऊ पण बिना चपलेला चालतोय, चप्पल नाही भाऊला. आणि आपला भाऊ दिंडी घेऊन आलाय. साईराम साईराम. मत कर मत कर, डिलीट करना पडेल. भाऊ दमलाय. कुणाल साईराम, मेहुल साईराम, बीजी बीजी साईराम साईराम.
आपले भाऊ लोक सेवाराम, अतुल भाऊ.
बॅग घेऊन
तुम्ही बघू शकतात सर्वांची साई साई सेवा चालली आहे इथं.
चालत पण या आणि बॅगी पण उचला, हेच आहे खरी सेवा. ओम साईराम.
ओम साईराम. साईराम साईराम साईराम.
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर करीतो ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय गजानन श्री गजानन जय जय गणेश मोरया. जय गजानन हे जय गजानन श्री गजानन जय जय गणेश. मार्गे हळूहळू चाला मुखाने साईनाथ बोला.
पुष्पमाला.
हम दास इनके ये सब के स्वामी, अंजाम हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है. धीरे चला रथ ओ रथ वाले, तोए खबर क्या ओ भोले भाले, तोए खबर क्या ओ भोले. एक बार देखो जी ना भरेगा, सौ बार देखो फिर भी कहेगा, सौ बार देखो. ए व्याकुल पड़े हैं कब से खड़े हैं, दर्शन के प्यासे सब नर नारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की बब्बर शेर बब्बर शेर बब्बर शेर बब्बर शेर. लढ दे सब कोड़े कर देते हैं सब कोड़े. मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे. जय जय श्री राम, जय जय श्री राम बोलेगा भाई लीला का बच्चा बच्चा. जय जय श्री राम बोलेगा साई लीला का बच्चा बच्चा. जय जय श्री राम बोलेगा साई. आज रे भोले बाबा पाए बांधे घुंघरू, आज भी कैलाश में बज रहा डमरू, आज भी कैलाश में बज रहा डमरू. आज पाए बांधे घुंघरू, किसी ने मेरा श्याम देखा, राधा ढूंढ रही, किसी ने मेरा श्याम देखा. राधा ढूंढ रही, किसी ने मेरा श्याम देखा. राधा तेरा श्याम हमने अंगना में देखा, राधा तेरा श्याम हमने मथुरा में देखा. राधा सब में है बतलाऊं, ए लंकापति विभीषण ले देख, मैं तुझको आज दिखलाऊं. और वीर बजरंगी ने अपना सीना फाड़ा.
हाँ.
आप बोले ले देख, जय श्री राम, जय जय श्री राम,
जय श्री राम, जय जय श्री राम.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने पे. श्री राम जानकी.
डम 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 रुवाला
डम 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 वाला.
पार्वती पती कैलासवाला.
पार्वती पती कैलासवाला.
शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला.
शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. बोला शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. हे डम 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 वाला. क्या बात है. हे शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. अल्लाह साई बोलो, मौला साई बोलो.
बाबा तुमसे मिलने का चलने का बहाना, ये दुनिया वाले क्या जाने, दुनिया वाले, दुनिया वाले, दुनिया वाले, हम तेरे दीवाने हैं. ऐसा साईनाथ माझा ओ लिंबा खाली, लिंबा खाली, लिंबा खाली, लिंबा खाली, लिंबा खाली प्रगट झाला, लिंबा खाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा, लिंबा खाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा.
हे ऐसा.
ओम साईराम मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. आजचा जो दिवस होता पाचवा दिवस स्वर्गसुखाचा प्रवास हा पूर्णपणे पार झालेला आहे. उद्या दिवस आहे सहावा आणि उद्या आपण थांबणार आहोत रात्रीच्या होलसाठी सिन्नर या गावामध्ये. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत साईमय रात्र. ओम साईराम.